मुलांना सुट्ट्या लागल्या की त्यांची दर अर्ध्या एक तासाने एकच डिमांड असते की आम्हाला खूप भूक लागली आणि काहीतरी खायला हवं आहे आणि खाण्यासाठी पण त्यांना पटकन होणारं असं काहीतरी हवं असतं. तर आजच्या रेसिपीमध्ये आपण पटकन होणारे अशीच ही रेसिपी बघणार आहोत, ज्यासाठी तुम्हाला काहीही बाहेरून आणण्याची गरज नाही आहे. घरात उपलब्ध असणाऱ्या साहित्यातच आजची रेसिपी आपण बनवणार आहोत. तर जास्त वेळ न घालवता आपण लगेचच आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. या ठिकाणी मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. तर हे शेंगदाणे भाजून साल काढून ओबडधोबड असे वाटून घेतलेले आहेत. तर हे बरोबर एक वाटी घ्यायचे आहेत आणि एक वाटी शेंगदाण्यांसाठी इथे एक वाटीच साखर वापरलेली आहे. त्यानंतर थोडं तूप, पोळपाट, लाटणं आणि एक रिकामी वाटी देखील घेतलेली आहे. तर सगळ्यात आधी आता हे जे लाटणं आणि पोळपाट आहे त्याला आपल्याला तूप लावून ग्रीस करून घ्यायचे. आता या ठिकाणी मी हातानेच पोळपाट आणि लाटण्याला तूप लावून घेते, पण तुम्ही हवं तर जो ब्रश मिळतो तेल किंवा तूप लावण्यासाठीचा तो वापरून त्याने जरी ग्रीस करून घेतलं तरी देखील चालेल. आता इथे लाटणं पोळपाटला ते तूप लावून घेतल्यानंतर जी आपण एक वाटी घेतलेली आहे त्याला पण असं बाहेरच्या बाजूने सगळीकडे तूप लावून घ्यायचे. ही आपण पूर्वतयारी करून घेतलेली आहे. आता इथे गॅसवर एक कढई गरम करत ठेवलेली आहे. कढई गरम झाली, गॅसची फ्लेम कमी करायची आणि त्यामध्ये अगदी अर्धा चमचाभरच तूप टाकून घ्यायचे. तूप चांगलं वितळलं की ते कढईमध्ये अशा प्रकारे सगळीकडे पसरवून घ्यायचं आणि त्यानंतर मग हे तूप पसरवून घेतल्यानंतर याच्यामध्ये आपण टाकणार आहोत एक वाटी साखर. साखर टाकल्यानंतर याच्यात पाणी वगैरे काहीही टाकायचं नाहीये. ही साखर आपल्याला कमी गॅसवर सतत हलवत राहायची आणि याचा पूर्ण पाक करून घ्यायचा आहे. तर साखर जी आहे ही सतत हलवत राहायची, नाहीतर ती कढईच्या तळाशी लागून जळू शकते. आणि साखर मग हळूहळू विरघळत आली की त्याचा कलरही चेंज होतो. तर ह्या ठिकाणी साखर आता विरघळायला सुरुवात झालेली आणि साखर पूर्ण विरघळलेली आहे. यात साखरेचे थोडेही कण राहिलेले नाही आहेत. तर ज्यावेळी साखर पूर्ण विरघळते तेव्हा त्यामध्ये आता ही एक वाटी शेंगदाणे टाकून घेतलेले आहेत. इथे साखरेचं आपण कॅरमेलायझेशन करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर मग त्याच्यामध्ये हे एक वाटी शेंगदाणे टाकून घेतले. आता गॅसची फ्लेम बंद करायची आणि ही जी साखर आपण कॅरमलाइज करून घेतलेली आहे ती सगळी साखर या शेंगदाण्यांना व्यवस्थित कोट करून घ्यायची आहे. तर कढई गरमच असते त्यामुळे गॅसची फ्लेम आपण इथे बंद करून घेतलेली आहे. आता हे जे मिश्रण आहे ते आपल्याला आधी आपण तुपाने जे ग्रीस करून घेतलेला पोळपाट आहे त्यावर काढून घ्यायचे आणि त्यावर काढून घेतल्यानंतर मिश्रण थोडं गरम असतानाच सुरुवातीला मी इथे वाटीच्या साहाय्याने हे जेवढं शक्य होईल तेवढं पसरवून घेत आहे. तुम्ही इथे वाटी किंवा पेला असं काहीही वापरू शकता.
तर आता इथे वाटीच्या साहाय्याने हे मिश्रण गरम असतानाच पसरवून घ्यायचं. थंड झाल्यानंतर हे मिश्रण आपल्याला पसरवून घेता येत नाही. त्यानंतर मग लाटण्याच्या साहाय्याने जेवढे शक्य होईल तेवढे पातळसर अशी याची आपण चिक्की करून घेणार आहोत. त्यामुळे तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं हे पातळसर लाटून घ्यायचं आहे आणि हेही गरम असतानाच लाटायचं. आणि मिश्रण ह्या वाटीला किंवा पळपटला चिकटू नये किंवा लाटण्याला चिकटू नये म्हणून आपण सुरुवातीला हे सर्व तुपाने ग्रीस करून घेतलं होतं. आता हे जेवढं शक्य होईल तेवढं पातळसर मी लाटून घेतलं आणि अजूनही मिश्रण थोडं कोमट आहे, तर त्याचवेळी याला आपल्याला सुरीच्या साहाय्याने असे कट देऊन घ्यायचेत, म्हणजे जेव्हा हे थंड होईल तर त्याचे असे चिक्की तोडून घ्यायला सोपं पडेल. तर आता हे मिश्रण आपण पूर्ण थंड करून घेणार आहोत. हे मिश्रण आपल्याला रूम टेम्परेचरला सगळं थंड करून घ्यायचं आहे. आता हे थंड झाले, एखाद्या सुरीच्या किंवा चमच्याच्या साहाय्याने पोळपटपासनं अलगद काढून घेऊयात. तर हे पहा, अगदी सहज ही चिक्की निघून येते आणि पोळपटला बिलकुलही काही चिकटलेलं नाही आहे. तर आता ही जी चिक्की आपण आत्ता सुरीच्या साहाय्याने काढून घेतली आहे ती पूर्ण थंड झाली की मग आपण ह्याच्या चिक्की तोडून घेणार आहोत. आता हे पूर्ण थंड झालेलं आहे. ज्या ठिकाणी आपण कट दिलेले आहेत ना तिथून ही चिक्की अगदी सहज तुटते. हे पहा, तर या ठिकाणी मी फक्त शेंगदाणे वापरले. तुम्ही हवं तर भरपूर असे ड्रायफ्रूट्स जरी वापरून ही चिक्की केली तरी चालेल. अगदी कमी वेळेत होते आणि मुलांना खाण्यासाठी एकदम चांगला पर्याय आहे. तर तुम्ही नक्कीच करून बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. परत भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.